आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगावात अज्ञात तरुणाकडून दहशत, पोलिसांकडून अज्ञाताचा शोध सुरू. माणगाव तालुका हातकणंगले येथे सालाबादप्रमाणे हजरत पीर यांचा उरूस शांततेत सुरू होता. आज सायंकाळी दोन गटात बाचाबाची झाल्याचे समजते. हाच राग मनात आणून काही तरुणांनी गर्दीतून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. काही काळ नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने पोलीस फौज फाट्यासह दाखल झाले. त्या तरुणांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता, ते सर्व पसार झाले. पोलिसांचा कसून शोध घेत असून पोलीस पाटील करसिद्ध जोग, ग्रामपंचायत प्रशासनाकडून नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात येत आहे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.